नगरपंचायत नांदगाव खंडेश्वर अंतर्गत बस स्थानक परिसर, यवतमाळ रोड येथे सव्वीस डिसेंबर रोजी विकसित भारत संकल्प यात्रेच्या रथाचे भव्य दिव्य स्वरूपात स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार प्रतापदादा अडसड यांच्या हस्ते या रथाचे हिरवी झेंडी दाखवून उद्घाटन करण्यात आले. नांदगाव खंडेश्वर येथील जनतेला सर्व प्रकारच्या योजनांचा लाभ मिळावा यासाठी सर्व विभागाच्या कर्मचारी यंत्रणा उपलब्ध करून देऊन नांदगाव खंडेश्वर येथील मुख्याधिकारी नंदू पडळकर यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन केले होते. यामध्ये भारत सरकारच्या योजनांचा लाभ सर्व प्रकारच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावा या उद्देशाने देशव्यापी मोहीम केंद्र शासनाकडून आखण्यात आली असल्याचे, सर्व घटकातील योजनांचा लाभ शेवटच्या लाभापर्यंत पोहोचावा या उद्देशाने लोकांना प्रत्येक योजनेची माहिती व्हावी याकरिता विकसित भारत संकल्प करण्यासाठी कटिबद्ध असलेल्या सर्व लोकांनी या योजनेत सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला असल्याचे चित्र यावेळी दिसले. आयुष्मान भारत योजना, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, प्रधानमंत्री किसान योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, प्रधानमंत्री मुद्रा योजना, प्रधानमंत्री आवास योजना, सुकन्या समृद्धी योजना, पी एम जनधन योजना, पी एम सुरक्षा विमा योजना, पी एम जीवन ज्योती विमा योजना, अटल पेन्शन योजना, पी एम स्वनिधी योजना या सर्व योजनांचा लाभ शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचावा यासाठी केंद्र सरकारने आखलेल्या या कार्यक्रमाचे भव्यदिव्य स्वागत नांदगाव खंडेश्वर येथे करण्यात आले. यावेळी स्वच्छता व पाणीपुरवठा अधिकारी अभिजित लोखंडे, करलिपिक संजय चौधरकर, माधुरी खरे, संजय यादव, आशिष ढवळे, गजानन चांदणे, प्रमोद राऊत, बाबाराव शेगोकार, राहुल सावळे, सुखदेव दिगडे, नेमिना सानप, अतुल तरेकर, सत्यम देशमुख, महसूल विभागाचे नायब तहसीलदार भास्करवार, मंडळ अधिकारी पी पी ढवळे, अमोलभाऊ दारोटकर, अजय डावरे, आरोग्य विभागाचे अधिकारी डॉक्टर कपिले व त्यांची चमू, भारत गॅस एजन्सी येथील कर्मचारी अनिल मारोटकर, आशा सेविका शालिनी मारोटकर, माया वाडेकर, नलिनी हत्तीमारे, गंगा खडसे, चित्रा सूर्यवंशी, अरुणा मारोटकर, ज्योती डवरे तसेच भाजपचे पदाधिकारी प्रदीप जोशी, शहराध्यक्ष नवल खिची, सतीश पटेल, संजय पोपडे, अरुण लहाबर, उमेश चौकडे, योगेश झिमटे, श्याम पाठक, मंगेश मानके, जयेंद्र वेरुळकर, ओमप्रकाश भारती, अतुल जयसिंगपुरे तसेच गावातील सर्व मंडळी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.